जावली तालुक्यातील मांडी गावात एकूण 4 वाड्या आहेत आणि त्या वाड्यांची नावे ही जुन्या पद्धतीने आहेत. पुढची वाडी, मधली वाडी अशा पद्धतीची ही नावे आहेत. परंतु यावेळेला मधल्या वाडीतील अंकुश शिंदे यांच्या विचारांना अनुमोदन देऊन नवतरुणांनी हा विषय मनावर घेऊन मधल्या वाडीचे नाव बदलून तिथे शाळेची वाडी हे नामकरण गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर करण्यात आले आहे. आलावाडीतील तरुणांनी एकत्र येऊन हा एक नवीन आदर्श उभा केला आहे.
या नवीन आनंदाच्या वर्षावर सर्वांना सांगू इच्छितो की आता पण आपल्या असं होतं की बाबा ही पुढची वाडी, ही मधली वाडी किंवा आणखी टपालच्या वाडी, ह्या असं करण्यापेक्षा आपल्या काहीतरी वाडीचं नामकरण असावं. हे बऱ्याच मुलांना सुचलं आणि त्याला खरोखरच चांगल्या प्रकारे सर्वांनी प्रतिसाद दिला. आज सर्व माणसं जर एका वाडीतली माणसं एवढी असतील तर जर गावातली जमा झाली तर किती होतील. आणि हा योगायोग असा की आपल्याला हा नवीन वर्ष मराठी आपण इंग्रजीचं अजूनपर्यंत चालत होतं की happy new year, happy new year, पण मराठी नवीन वर्ष खूप कमी लोकांना माहिती आहे. आपलंच वर्षाने आपण किंमत देत नाही, म्हणून हे घडवून आपल्याला एकच सिद्ध करायचं आहे की आपल्याला आपल्या घरापासून सुधारणा केली पाहिजे. घर, वाडी, गाव, समाज, इतर पुढे, पण ही सुरुवात ही आपल्या पायापासून केली पाहिजे. आणि हे एक सिम्बॉल असा लोकांपर्यंत पोचावा की आपलं जास्त वरिष्ठ नागरिक आणि सर्व सर्व लहान मुलगा असलं तरी प्रत्येकाला इज्जत आपल्याला देता आली पाहिजे. जेव्हा आपण दुसऱ्याला इज्जत देतो तेव्हा आपल्याला इज्जत मिळते. हे जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत मनातला द्वेष कोणाचाच जात नाही. माणूसच असा एक प्राणी आहे की त्याला व्यक्त होता येतं. ते बघितलंय का कुठल्या जनावराला, एखाद्या कुत्र्याला गाडीने ठोकलं तर जाऊन कुणाला सांगतं का अरे बाबा ह्या गाडीने मला ठोकलं. हे जनावराला व्यक्त नाही, माणसाला होतं, पण माणूस चुकीच्या ठिकाणी व्यक्त होतो. म्हणून आपले हे संबंध किंवा काय असतात ना नाते संबंध, हे सर्व खराब होतात. हे होऊ नये आणि ह्यातून काहीतरी बोध मिळावा, तरुणांना एकत्र यावे, एवढं मी सर्वांना शुभेच्छा नवीन वर्षाच्या देतो आणि सर्वांचा आल्याबद्दल अभिनंदन करतो. सुनीत, दोन शब्द सांग तुला योग्य वाटेल तसं, नाही तर फक्त अभिनंदन.
कुकू भिजले.
सर्वप्रथम आपल्या मराठी मध्ये
आम्हाला दादा भेटा पाहिजे ना.
माझे.
गुढीपाडव्यामध्ये नवीन वर्ष चालू होतं.
बहिणीला कुठं
नवीन वर्षाची सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा.
बहिणीला कसं भेटली जाऊ सत्यम लागत होता ना.
माझी एकच अशी विनंती, म्हणजे सर्वांना सूचना की ठीक आहे, चांगली गोष्ट केली, विचार तसे चांगले असावे आणि ठेवले पाहिजेत. आता आपण काही करू शकतो, पण विचार नसले ना तर त्याचं करून काय फायदाच नाही ना.
पण त्यासाठी तुम्ही चांगली सुरुवात केली, ते विचार पुढे न्यावे. तर एका वाडीने, आता चार वाड्या आहेत म्हणून एक गाव आहे ना, मग एक एक वाडीने जर चांगले विचार केले तर गावात चांगले विचार राहतील.
हम्म. बरोबर.
गावात राहिल्यानंतर समाजात आपण समाजातनं तालुक्यात, तालुक्यातनं जिल्ह्यात होते. सर्वांनी तुमच्या आता जे नवीन मुलांनी चांगले विचार घेतलेत ना, यांचं पहिलं प्रथम मी स्वागत करतो तुमच्या, कारण खूप वेळा अशी गोष्ट झाली, तुमच्या मुलांच्या वाडीतल्या खूप टचमध्ये येण्याचा प्रयत्न केला, पण एकही अजूनही नवीन वर्षावरती तो शब्द निघून पण संपर्कातच येत नाहीत.
हे आता लांबून घे सर. हा.
कारण उभं राहणं किंवा या सर्व गोष्टी जर आपण ठेवल्या तर बाकी बाजूची गावं तुम्हाला सहकार्याला येणार नाहीत किंवा त्या काही गोष्टी झाल्या, त्यासाठी सर्वांचे विचार चांगले पाहिजेत.
सुरेश नाही तर फोन यार
बोल की विकास.
फक्त संमतीत असल्यावर विषय संपला. नंतर एक फोटो काढू आणि हे घेऊ प्रसाद आणि निघूया. महिला.
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या वाडीमध्ये थोडक्यात अंकुशताने हा विषय माझ्यापर्यंत पोहोचवला की आपल्याला आपल्या वाडीचं एक नामकरण, म्हणजे थोडक्यात मोरची वाडी, पुढची वाडी, मधली वाडी हे नाव थोडक्यात बरोबर वाटत नव्हतं कुठेतरी आमच्या मनाला पण, त्यामुळं काहीतरी एक मुख्य नाव असावं या हेतून अंकुशतांनी माझ्याजवळ हा शब्द टाकला. त्यानंतर मी आपल्या सगळ्या वाडीतल्या लोकांपर्यंत तो शब्द पोहोचवायचा प्रयत्न केला. सगळ्यांनी तो मनावर घेतला, प्रोत्साहन दिलं आणि ही गोष्ट आज नवीन वर्षावरती घडली.
घडून आले.
तर त्याबद्दल मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि सगळ्यांनी एकी एकरूप चांगली ठेवा की जेणेकरून आपल्याला यातून खूप काही चांगलं करता येईल. असं विस्कटून असलं तर आपल्याला काहीच करता येणार नाही. आपण एकत्र असलो तर 100% काय ना काहीतरी करू शकतो.
ठीक.
त्यामुळं सगळ्यांनी एक राहून, गोळेमेळीने राहून चांगल्या वर्षावरती चांगलं काहीतरी करून यापुढे देखील असं चांगलंच करूया. आणि कुठलाही व्यक्ती अडचणीत असेल तर त्या अडचणीमध्ये त्याच्यापर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं असतं. कारण चांगले असताना प्रत्येकजण येत असतो, पण अडचणीमध्ये तिथपर्यंत पोहोचणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर ते देखील सगळ्यांनी ही गोष्ट मनावर घेतली पाहिजे. अडचणीच्या टायमिंगमध्ये प्रत्येकजण तिथपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि जसं हे आपण काहीतरी चांगलं करतोय तसं ज्यावेळी कोणता अडचणीत असेल त्यावेळी सगळ्यांनी तिथं उभं राहिलं पाहिजे. तर तो माणूस 100% तो परत कसाही उभा राहू शकतो. आणि नवीन वर्षावरती सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी माझं मनोगत.
माझे भाऊ आहेत, चुलते आहेत, माझ्या वहिनी आहेत, भाच्या आहेत, परत भाचे आहेत. पण म्हणून मी एकदम प्राऊड फील हे करते. बट मला ना असं वाटतं की इथे आता तुम्ही जो निर्णय घेतलाय तो खूप छान घेतलाय. मी ग्रुपवरती बघते, वाचते, पण काय बोलत नाही, फक्त सगळे मेसेज वाचत राहते तुमचे.
मला एवढा अभिमान वाटतो तुमचा सगळ्यांचा ना की तुम्ही जो हा निर्णय घेतलाय ना, खूप छान घेतलाय. आणि तुम्ही जर एकमेकांच्या मेळीने जर राहाल तर तुमचा कोणीही हात पकडू शकणार नाही. आणि आमचा बहिणींचा तुम्हाला सपोर्ट आहे. आम्हीही तुमच्या कार्यामध्ये तुम्हाला मदत करत जाऊ. बस.
ठीक आहे, धन्यवाद. चालेल, ते घ्या.